नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, 6 मे 2024 वार सोमवारच्या दिवशी स्वामी महाराजांची पुण्यतिथी आहे आणि पुण्यतिथी निमित्त हे दिवस असतात ते पारायण करण्याचा सुवर्ण काळ समजला जातो, कारण याने सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. मनातलं जेही आपल्याला हवंय, व्यक्तिविशेष असो किंवा वस्तुविशेष असो, जेही हवं आहे ते मिळतं जर आपण श्रद्धेने विश्वासाने स्वामींच्या या दिवसामध्ये, जसं प्रकट दिवस असू द्या किंवा स्वामींची पुण्यतिथी. आता काही दिवसातच स्वामी महाराजांची पुण्यतिथी येणार आहे, तर तुम्ही या निमित्ताने काही पारायण करू शकतात. हे पारायण अशा रीतीने करावे की याची सांगता समाप्ती ही 6 तारखेला होईल. हो, 7 दिवसाचे पारायण करा आणि 7वा दिवस हा तुमचा 6 तारखेचा यायला पाहिजे. म्हणजे 6 तारखेला तुमची समाप्ती झाली की त्या दिवशी तुम्ही नैवेद्य दाखवा, आरती करा, विशेष सेवा करा आणि तुमची पारायणाला समाप्ती करा. अशा रीतीने तुम्हाला हे पारायण करायचे आहे. 7 दिवसाचे पारायण करा. मग आता तुम्हाला कोणते पारायण करता येईल, तर तुम्ही गुरुचरित्र पारायण केले तर हे अत्यंत शुभ आणि चांगले मानले जाते. याचे कठीण नियम असतात. नियमांचे पालन जर आपल्याकडून होत असेल, सर्व व्यवस्थित विधीपूर्वक नियमांचे पालन करून होणार असेल, तर तुम्ही डोक्यात मनात कोणताही विचार न आणता फक्त गुरुचरित्र पारायण करावे. आणि जर नियमांचे पालन जर होणार नसेल तर मग तुम्ही कोणतेही नियम नसलेले स्वामींचे स्वामी चरित्र सारामृत हे पारायण करावे. रोज 3 अध्याय सकाळी उठून किंवा संध्याकाळी वाचायचे आणि 6 तारखेला शेवटच्या दिवशी 3 अध्याय वाचायचे. एकूण 21 अध्याय असतात. 3-3 अध्याय वाचले तर 7 दिवसात 21 अध्याय पूर्ण होतात. पण अशा रीतीने करा की तुमचा तो 7वा दिवस हा 6 तारखेला येईल, 6 मेला येईल. तर तुम्ही गुरुचरित्र जमत असेल तर गुरुचरित्रच करावे आणि कधी जमत नसेल, नियमांचे पालन या धावपळीच्या जीवनात होत नसेल तरच मग स्वामी चरित्र करायचे आहे, ज्याचे कोणतेही नियम नाही. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.